लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. त्या टाकरखेडच्या दर्शनाला बाबाजीच्या चालले आहे. तर त्यांना आलेले लहानुजी बाबांचे अनुभव ते आपल्याला सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. हो,
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं साहेबराव चंपतराव निंभोरकर, लिंगापूर.
मूळ गाव? बरं. तुम्ही श्री समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळात.
हो हो.
तुम्हाला वैयक्तिक आलेले तुमच्या जीवन प्रवासातले अनुभव सांगा.
अनुभव सर्व व्यवस्थित चालते मग.
नाही, तुम्ही जेव्हा दर्शनाला यायचे तेव्हा एखादा प्रसंग सांगा.
हो हो.
बाबाजी कसं होतं, वर्तवणूक कशी होती?
नाही नाही, असं काहीच नाही, ते स्वतःच हे करत होते. म्हणजे तुम कोण्या उद्देशानं आले, काय केलं, म्हणजे काय रे लायन्या, काय झालं, कशासाठी आला, काय झालं, बस त्याची जी भाषा नेहमीची होती तीच.
हां, काय म्हणत होते? हां. हं. हो का?
असं.
ते मनातलं ओळखायचे.
हा म्हणा.
अच्छा.
जर आपण इकडे कोणत्या गो म्हणजे त्याच्या विरोधात गोष्टी केल्या कोण्या एखाद्या मित्रागिरानं घेणं, तू तर असा म्हणत होता, तसा म्हणत होता, तू चाल दर्शनाला आला, अशा पद्धतीनं.
हां, असे बरोबर ओळखे.
बरोबर बरोबर.
असं काय. तर आज कसे काय तुमचं म्हणजे इकडे चक्कर झाला दर्शनाचा हे सांगा.
अनायासे म्हणजे खडक्याला आलो होतो, तिथं कार्तिकचा काला होता.
बरं बरं.
तर चल म्हटलं, मी रिकामा होतो, जा जायसाठी मला वेळ होती, तर त्याच्यामुळे म्हटलं चल, मागच्या वेळेला आलो तर माझी इच्छा होती.
हो. बरं, काही मागच्या वेळेस काही येणं झालं नाही मग?
मग चल म्हटलं आता आपणच जाऊ, पाहू कोणीतरी भेटेनच आपल्याला.
हं, हं. बरं बरं
काय त्या घरवाल्याचे कामं होते, यांच्याकडे आलो.
बरं. तुम्ही असं म्हणजे अंदाजानं सांगा, कितीक वेळा दर्शन घेतलं बाबाजी असताना बाबाजीचं?
असं त्यावेळेस फार कमी घेतलं असताना, जेव्हा मंदिर व्हायचं होतं आपलं, ते काय कुटीत राहत होते ते कडूकडे, तिथे जाऊन दर्शन घेतलं,
हो काय? ते असं असं. हो, कुटीत राहत. अच्छा, तिथे घेतलं. त्या काळातलं तुमची म्हणजे दर्शन घडलेलं आहे तुम्हाला.
घडलेलं आहे.
म्हणजे विशेष असे खूप काही अनुभव तुम्हाला नाही?
नाही मला काय एवढी नाही, आपण कोणी अपेक्षा करून गेलोही नाही.
नाही नाही, फक्त दर्शन झालं.
दर्शन घेतलं, आपलं जीवन सुख चालू आहे, आनंदात चालू आहे, बस, बाकी काही
हो हो. अच्छा. तुम्हाला काही म्हणजे तशी जीवनात समस्या आली नाही कुठली?
नाही. नाही, जीवनात आली पण निपटत गेली ना, निपटत गेली.
असं काय. निपटत गेली. अच्छा, आपोआपच निपटत गेली कृपेनं.
हो, त्याचं नाव घ्यायचं, गजानन महाराजचं नाव घ्यायचं, लहानुजी महाराजांचं घ्यायचं,
हो. असं असं. हो हो.
असं का?
असे काही जे काही आपले संत विभूती जे आहे, आपले राष्ट्रसंत झाले, अशा लोकांच्या नावानं आपण चालून राहिलो, नामस्मरण करू.
हो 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 बरं, नामस्मरण करत राहायचं. काय वय आहे आता तुमचं आज?
माझं वय आहे पंच्याऐंशी रनिंग.
पंच्याऐंशी वर्ष वय आहे. असं का? आणि ठणठणीत आहे बिलकुल तुम्ही.
हा
ठणठणीत आहे म्हणतो, चांगले ठणठणीत आहे.
का म्हटलं? हो, त्याचीच मर्जी, आपल्या का तुमच्या आपल्या.
हो हो, पायी पायी चालले ना तुम्ही, पहा ना आता टाकरखेडला खडक्यावरून.
अरे माझी इच्छा झाली ना, मागच्या वेळेनं मोडली, माताही मोडली.
हां हां
म्हटलं चल आता आपण काहीतरी त्याची ताकद भेटेनच आपल्याला.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चाललो आता इथपर्यंत आलं आणि तुम्ही भेटली भाऊ त्यात चांगले लोक.
हो हो हो, ठीक आहे, ठीक. तर दादाजी तुम्ही थोडक्यात का होईना दर्शनार्थी आहात, विशेष काही तुम्हाला अनुभव नाही, परंतु बाबाजी कसे बोलायचे, काय बोलायचे याची माहिती तुम्ही सांगितली, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय श्री
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. सद्गुरू आडकोजी महाराज की जय.
जय जय.
सत्यदेव महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय.